गोदावरी भवन वास्तूचा भव्य लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या विकास निधीतून वास्तूचे निर्माण. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या विकास निधीतून जळगाव जामोद शहराच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या 1 कोटी रुपये किमतीच्या गोदावरी भवन वास्तूचा भव्य लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर 30 मार्च रोजी जळगाव नगरीत संपन्न झाला. परमपूज्य गोविंदाचार्य श्रद्धाश्रम टुणकी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये सुधाकर जोशी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अनिल मधुकर हातेकर, अध्यक्ष ब्राह्मण सभा जळगाव जामोद, यदू जोशी, अध्यक्ष राज्य पत्रकार अधिस्वीकृती समिती तथा सहयोगी संपादक लोकमत मुंबई, ॲडव्होकेट गिरीश पांडुरंग माळपांडे, तालुका संघ संचालक मिलिंद जोशी, नगर संघचालक सचिन देशमुख, जिल्हा अध्यक्ष भाजपा बुलढाणा, रामदास बोंबटकार, माजी नगराध्यक्ष निलेश शर्मा, माजी नगरसेवक परीक्षित ठाकरे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विजय कुलकर्णी, राजेंद्र हुपेले, सचिन जहागीरदार यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. 30 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता गोदावरी भवन, गोदावरी नगर, स्वामी विवेकानंद शाळेजवळ हा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.